गिरीश महाजन निष्कलंक नेते, एकनाथ खडसे यांनी आपली उंची कायम ठेवून आरोप लावावे, तुमच्यात धमक असेल तर, चंद्रशेखर बावनकुळे यांचं थेट आव्हान. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी आपली उंची कायम ठेवून आरोप लावले पाहिजेत. गिरीश महाजन यांच्याबद्दल वैयक्तिक आरोप करून महाजनांच्या जीवनाबद्दल संशय निर्माण करणं योग्य नाही. या पद्धतीचं राजकारण खडसेंनी सोडलं पाहिजे. गिरीश महाजन अत्यंत निष्कलंक नेते आहेत आणि असं बोलून खडसेंनी आपली पत कमी करू नये, अशी प्रतिक्रिया भाजप नेते आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. कोणीही कोणासोबत उभं राहून फोटो काढतो, त्या व्यक्तीने पुढे काही घटना केली, काही गुन्हा केला तर त्यासाठी नेता कसा काही दोषी होऊ शकतो? लोढाचे विरोधी पक्षाच्या नेत्यांसोबत, आमदारांसोबत फोटो आहेत आणि हे फोटो पाहून संबंध जोडणं योग्य नाही. तुमच्यात धमक असेल तर तुमच्याकडे असलेल्या सीडी का दाखवत नाही आहात? मीडियावरती दाखवावी, मीडियाने सुद्धा विकासासंदर्भात बोलावं. सकाळी नऊ वाजण्याच्या पत्रकार परिषदेवर दिवसभर प्रश्न विचारू नयेत, असंही ते म्हणाले. दरम्यान कृषीमंत्री कोकाटे यांनी स्वतः भूमिका व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी काल चौकशीनंतर सगळं समोर येईल असं मत व्यक्त केले. आता कोकाटे स्वतः त्या संदर्भात बोलले आहेत, त्यावर मी काही बोलणं योग्य ठरणार नाही, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
मी कालही सांगितलं, आजही सांगतो की माननीय खडसे साहेबांनी आपली उंची कायम ठेवून काही आरोप लावले पाहिजे. गिरीश महाजनाबरोबर बद्दल व्यक्तिगत आरोप करून त्यांच्या जीवनामध्ये संशय निर्माण करून आणि नेहमीच मी खडसे साहेबांना कालही विनंती केली आपल्या माध्यमातून की या पद्धतीचं राजकारण खडसे साहेबांनी सोडलं पाहिजे. गिरीश महाजनजी अत्यंत त्या ठिकाणी निष्कलंक नेते आहेत. त्यांच्याबद्दलचा असा संभ्रम तयार करून त्या ठिकाणी खडसेंनी आपली त्या ठिकाणी पद कमी करू नये आणि गावाच्या व्यक्तिगत राजकारणात, जिल्ह्याच्या व्यक्तिगत राजकारणामध्ये तुम्ही किती दूर पण जाणार. आणि राहिला प्रश्न कोणी कोणासोबत राहायचा, आता माझ्यासोबत तुम्ही उभे आहे, उद्या तुम्ही एखादी घटना केली तर त्यात मी काय दोषी आहे? कोणी कोणासोबत त्या ठिकाणी राहू शकते, कोणी कोणाचे फोटो काढतात. आता माझ्याशी मागे दीपक काटेंनी फोटो काढला, तर दीपक काटेंनी एखादा आरोप केला म्हणजे मी आरोपी आहे का? त्याने एखादी समजा घटना दुर्घटना केली किंवा एखादा त्यांनी गुन्हा केला, मला असं वाटतं याला पकडलं म्हणून ह्या दोषी आहे, त्याला पकडलं म्हणून तो दोषी आहे, हे चूक आहे. विरोधी पक्षासोबतही अनेक फोटो आहेत, म्हणजे विरोधी पक्षाच्या आमदारासोबत लोढांचे फोटो आहे, विरोधी पक्षामधल्या अनेक मंत्र्यासोबत लोढांचे फोटो आहे. त्यामुळं ते लोढाच्या फोटोंशी जोडणं, त्यांच्याशी त्यांचा संबंध जोडणं हे योग्य नाही आहे. मी तर कालही चॅलेंज चॅलेंज केलं, आताही चॅलेंज करतो. तुमच्यात धमक असेल दाखवत का नाही?
तुम्ही दाखवा ना पाच मिनिटामध्ये, पाच सेकंदात दाखवा, उघडा त्या मीडियासमोर, इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर, प्रिंट मीडियासमोर घ्या पत्रकार परिषद की आमची सी डी आहे. नुसते खोटारडेपणा करतात, दिवसभर त्या ठिकाणी बातम्या पेरण्याचा प्रयत्न करतात आणि दिवसभर संशयाचं वातावरण तयार करण्याचं काम करतात. खरं तर महाराष्ट्राच्या विकासाचं बोललं पाहिजे, या विषयातनं विरोधी पक्षांनी सर्वांनी बाजूला झालं पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या विकासाचा जो संकल्प आहे तो विरोधी पक्ष आणि सरकारी पक्षाने पूर्ण केला पाहिजे, याकरता खरं काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं तुम्हीसुद्धा आता मीडियाच्या मित्रांना माझी विनंती आहे, सर्वांनाच विनंती आहे की आज आणि उद्या आणि परवा विकसित महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस करता आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम करायला पाहिजे. हे सकाळचे नऊ वाजताचे आरोप प्रत्यारोपावर दिवसभर दिवसभर मीडियाच्या माध्यमातून जे प्रदर्शन सुरू आहे ते आता जनता ना कंटाळली याच्यावर. मला वाटतं यावर मला प्रश्न विचारणे काही योग्य नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.